दारू पिऊन मोटरसायकल भरधाव वेगात वाकडी तिकडी चालवून स्वतःच्या व इतरांच्या जीविताला धोका निर्माण करणाऱ्या मोटरसायकल स्वारास तोफखाना पोलिसांनी पकडले. ही कारवाई सावेडी परिसरातील पाईपलाईन रोडवरील भिस्तबाग चौक इथे केली. तोफखाना पोलीस पाईपलाईन रोडवरील भिस्तबाग चौक इथे नाकाबंदी करत असताना एक मोटरसायकल स्वार त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 16 BK 4493 ही बेदरकारपणे वाकडी तिकडी चालवताना मिळून आला. पोलिसांनी त्यास थांबवून त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव संतोष संभाजी उंडे, वयवर्ष 40, राहणार कसबे वस्ती, सावेडी परिसर, अहमदनगर असे सांगितले. पोलिसांना त्याच्या तोंडाचा आंबट उग्र वास आल्याने पोलिसांनी त्याची ब्रेथ अनालायझर मशीनद्वारे टेस्ट केली. त्यात 33.1 mg oblique 100 millimetre असे अल्कोहोलचे प्रमाण येऊन त्याची टेस्ट पॉझिटिव्ह आली. यावरून पोलिसांची खात्री झाली की हा दारू पिऊन मोटरसायकल चालवत आहे. या प्रकरणी तोफखाना पोलिसांनी पोलीस कॉन्स्टेबल राहुल शेळके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संतोष उंडे याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कायदा कलम 279, मोटार वाहन कायदा कलम 185 अन्वये गुन्ह्याची नोंद पुढील कारवाई पोलीस हवालदार आव्हाड करत आहेत. अहमदनगर प्रतिनिधी राजेंद्र शिंदे.